यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ ते वणी रोडवर धारणा गावानजीक ताजुद्दीन बाबा यांचा एक दरगाह आहे. येथे ताजधाम बहुउद्देशीय संस्था यांचा वृद्धाश्रम सुद्धा आहे. या ताजधाम वृद्धाश्रमाचा व दरगाहाचा सर्व कारभार तमीज मिया अमीर मिया देशमुख व बेबी फरीदा अब्दुल बशीर शेख हे सांभाळतात. या ठिकाणी 6 जानेवारी रोजी रात्री सुमारे 11 वाजताच्या दरम्यान गैर अर्जदारांनी आपल्यावरती हल्ला केल्याची तक्रार अर्जदार बेबी फरीदा अब्दुल बशीर शेख यांनी केलेली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये आपले दर्गा व वृद्धाश्रम येथे गैरअर्जदार आले व त्यांनी मारहाण केली आणि आपले भाऊ सय्यद सरताज यांना गाडीमध्ये टाकून घेऊन गेले आणि परत जाताना बाहेरून दार सुद्धा बंद करून टाकले. उपरोक्त हकीकत आपण पोलीस स्टेशन पांढरकवडा यांना सुमारे रात्री 11:45 ला फोन केला आणि नंतर पांढरकवडा पोलिसांनी दर्गा व वृद्धाश्रम येथे भेट देऊन दार उघडले. आपण त्यांना घडलेली सर्व हकीकत तोंडी स्वरूपामध्ये कथन केली. त्यावेळी पांढरकवडा पोलिसांनी 7 जानेवारी रोजी पांढरकवडा येथे हजर राहून लेखी तक्रार देण्यास सांगितले. मात्र 7 जानेवारीला आपण तक्रार देण्यासाठी गेलो असता पांढरकवडा पोलिसांनी आपली तक्रार स्वीकारली नाही, म्हणून आपण यवतमाळचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये तक्रार दाखल केली असल्याचे बेबी फरीदा यांनी सांगितले आहे. याबाबत विदर्भ न्यूजने पांढरकवडा येथील पोलीस निरीक्षक मंडलवार यांच्याशी भ्रमणध्वनीवरून घटनेची शहानिशा करण्यासाठी संपर्क साधला असता आपल्याला काहीही माहिती नसल्याचे मंडलवार यांनी सांगितले आणि अशा प्रकारची कुठलीही तक्रार पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे आली नसल्याचे सांगितले. मात्र ताजधाम बहुउद्देशीय संस्था व वृद्धाश्रम येथे दानपेटी फोडणे व जबरीने कुणाला उचलून नेणे या घटनेचे गांभीर्य पांढरकवडा पोलिसांना अद्यापही कळलेले नाही, म्हणून आपण यवतमाळचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यापर्यंत आपले गाऱ्हाणे पोचवीत असल्याची तक्रार सुद्धा बेबी फरीदा यांनी विदर्भ न्यूजला पाठविली आहे. अशा धार्मिक ठिकाणी गैर अर्जदारांनी केलेली ही कृती कितपत योग्य आहे अशी विचारणा सुद्धा या तक्रारीमध्ये बेबी फरीदा यांनी केलेली आहे. गैरअर्जदार हे गुंड प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे सुद्धा त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये म्हटलेले आहे. नेमके यामध्ये पांढरकवडा पोलिसांनी तक्रार का दाखल केली नाही हा न उकल होणारा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. Vidarbha news bureau, Amravati.